चंपाषष्ठीचा महोत्सव आज मोठ्या उत्साहात आळे या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खरं तर या मंदिरातलं हे पहिलंच वर्ष या देवस्थानचं आहे आणि अतिशय उत्कृष्ट हा कार्यक्रम झाला आहे. देवस्थानचे या ठिकाणी काही पदाधिकारी आहेत. काय सांगाल, ह्या वर्षीचा चंपाषष्ठी उत्सव कसा साजरा झाला आणि काय उत्साह होता?
यावर्षी कलशारोहण झाल्यानंतर पहिल्यांदाच खरं तर सांगळे साहेब आपण चंपाषष्ठीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. पण सांगायला अतिशय आनंद होत आहे. एक अविस्मरणीय कलशारोहण झाल्यानंतर या ठिकाणी गावामध्ये एक अविस्मरणीय जो सोहळा संपन्न झाला तो चंपाषष्ठीचा. या सोहळ्याच्या निमित्तानं आज हजारो भाविक या ठिकाणी कुलस्वामी खंडोबाच्या मंदिराचं दर्शन घेऊन गेले. कारण या ठिकाणी कुलस्वामी खंडोबा मंदिर प्रतिजेजुरी या ठिकाणी जे संबोधलं जातं, नवसाला पावणारा खंडोबा याचा उल्लेख या ठिकाणी केला जातो आणि म्हणूनच या ठिकाणी पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी आपल्या मनातील या ठिकाणी संकल्पना सोडवण्यासाठी व या ठिकाणी आपल्या कुटुंबाचं या ठिकाणी कुटुंबाविषयी या ठिकाणी असलेले कुळाचा उद्धार करण्यासाठी या ठिकाणी मंदिरासाठी देवदर्शनासाठी देव घेऊन येत असतात. आज या ठिकाणी अगदी सकाळपासून पहाटे 5 वाजता पवमान आरती झाल्यानंतर दुपारी जागरण गोंधळ, त्यानंतर याचा भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. सायंकाळी या ठिकाणी गावामध्ये पालखीची मिरवणूक या ठिकाणी झाली. त्यानंतर सामूहिक तळी भंडाराचा कार्यक्रम व महाआरती व आता महाभंडाऱ्याचा कार्यक्रम देवस्थानच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. अगदी सकाळपासून हजारो भाविक या मंदिराच्या दर्शनासाठी येऊन गेलेले आहेत. मी सर्वांचं देवस्थानच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय चांगला असा प्रतिसाद आजच्या चंपाषष्ठीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भेटला. सर्व
कोणता नेमका दिवसभर कार्यक्रम होते आज?
आज श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं ही मंदिर स्थापन झाल्यानंतर पहिलीच चंपाषष्ठी आलेली आहे. जेजुरीगडाचा इतिहास जर पाहिला तर त्या ठिकाणी राक्षसांचा वध करून त्या ठिकाणी आल्यानंतर विजय महोत्सव साजरा केला. त्याप्रमाणेच आम्ही जेजुरीचा प्रति जेजुरी म्हणून या ठिकाणी काम करत आहे. त्या ठिकाणचा आदर्श घेत आमच्या गावचे माजी अध्यक्ष जेजुरी देवस्थानचे तुषारजी साने यांनी आम्हाला माहिती दिली कशा प्रकारचा कार्यक्रम असतात. त्याप्रमाणे संपूर्ण कार्यक्रम पहाटेपासून तर आत्तापर्यंत आता महाप्रसादाचा कार्यक्रम चालू आहे. मंदिर स्थापन झाल्यानंतर आमची पहिली वेळ असल्यामुळे या ठिकाणी भरपूर असे भाविकांनी साथ दिली आणि या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मगाशी गावामध्ये पूर्ण मिरवणूक झाली आणि त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा संपूर्ण सहभाग झाला. संपूर्ण भाविक मंडळी आळे, संतवाडी, कोळवाडी, आळे फाटा, वडगाव असेल, संपूर्ण पंचक्रोशीतील भाविकांचं मी या खंडोबा देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि असं सहकार्य पुढील भविष्यकाळामध्ये या देवस्थानाला लाभावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि शिवनेर एक्सप्रेसचे खास करून आभार मानायचे आहे. कलशारोहण समारंभापासून पूर्ण कव्हरेज या ठिकाणी माननीय रामदासजी सांगळे आणि त्यांचा परिवार स्टाफ ते या ठिकाणी करत असतात. त्यांचंही देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि त्या या विषयानुसार आज वेगळा उपक्रम म्हणजे चंपाषष्ठी निमित्ताने भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. ब्लड बँक मंचर यांचं आयोजित या ठिकाणी रक्तदान शिबिर झाला. त्यातही सर्व रक्तदात्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. त्या सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व भाविकांचं मनपूर्वक स्वागत करून आभार मानतो आणि भविष्यकाळामध्ये अशाच प्रकारची साथ या देवस्थानाला द्यावा आणि गव्हर्नमेंटकडून असेल, सर्वकडून असेल, अशा प्रकारची मदत या देवस्थानाला होत असते. माजी आमदार अतुल शेठ बेनके यांनी या देवस्थानाला जवळजवळ 20 ते 30 लाख रुपये निधी दिलेला आहे. भविष्यात असणारे आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी या देवस्थानाकडे लक्ष द्यावा. आम्ही वेळोवेळी त्यांची भेट घेऊ आणि बाकीची जी कामं प्रलंबित आहेत ती कामं या ठिकाणी आपण मार्गी लावू अशा प्रकारची मी सदिच्छा व्यक्त करतो. चंपाषष्ठीच्या पुन्हा सर्व भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
खरं तर कलशारोहण समारोह झाल्यानंतर आज पहिल्यांदा चंपाषष्ठीचा या ठिकाणी उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. खरं तर सकाळपासून अनेक भाविकांचं, अनेक भक्तांचं या ठिकाणी आगमन झालं. पहिलंच वर्ष आमचं चंपाषष्ठीच्या असल्या कारणाने अनेक गावातील भाविक असतील, भक्त असतील, यांचा चांगला सहकार्य या ठिकाणी लाभलं. त्याचनंतर सकाळपासून चालू असणारे गोंधळ असेल, जागरण असेल, या कार्यक्रमांना देखील अनेक भाविक उपस्थित होते. आत्ताच झालेली गावातील भव्य मिरवणूक, या मिरवणुकीला देखील अनेक भाविक भक्त उपस्थित होते. खंडोबा देवस्थान ट्रस्ट आळे यांच्या वतीनं सर्व भाविकांचं, सर्व देणगीदारांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थांब.